लाडक्या बहिणीसाठी आताची सर्वात महत्त्वाची बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली गूड न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली महत्त्वाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये लाभ दिला जातो. तर मुख्यमंत्री अजित पवार नेमके काय म्हणाले आहेत हे आपण पाहूया. अजित पवार यांनी काल वीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना असे सांगितले की लाडक्या बहिणींना लवकरच मे महिन्याचा लाभ मिळणार आहे. खरे तर मे महिन्याचा मे महिना आता संपत आला आहे आणि यामुळे मे महिन्याचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता दोन ते तीन मे दोन हजार पंचवीस दरम्यान महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. यामुळे मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात येणार की काय असे सुद्धा बोलले जात आहे. पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अजित पवार यांनी या संदर्भात डिटेल माहिती दिलेली आहे. अजित पवारांनी सांगितले की त्यांनी पावणे चार हजार कोटींच्या फाईलवर सही केली आहे. त्यामुळे मे महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे आता मिळतील. शिवाय आदिती तटकरे यांनीही असे सांगितले की लाडक्या बहिणीचे पैसे आता लवकरच मिळणार आहेत. त्यांच्या फाईलवर सही केली गेली आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. वीस मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल आणि पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता ज जमा होणार आहे.